महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून आता 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत मिळतात. मात्र आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड यातील फरक अनेकांना माहीत नाही. आभा कार्डला आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट असं म्हटलं जातं. आपल्या आरोग्यविषयक संपूर्ण माहिती या कार्डमध्ये अपलोड करून ठेवता येते. तर आयुष्यमान भारत गोल्ड कार्डमधून 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार मिळतात. सध्याच्या घडीला केशरी, पिवळं आणि अंत्योदय रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ मिळतो. एकीकडे पांढरं रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबियांना ही योजना लागू होईल अशी घोषणा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे, पण तसा शासन निर्णय अजूनही निघालेला नाही. परिणामी पांढरे रेशन कार्डधारक 5 लाखापर्यंतच्या मोफत उपचारापासून वंचित आहेत.
आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड यामधील फरक अजूनही अनेकांना माहीत नाही. आभा कार्डवरच मोफत वैद्यकीय उपचार मिळतात असा काही जणांचा समज आहे, तर आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड म्हणजे काय हेच काही जणांना अजून कळालेलं नाही. या दोन्ही कार्डमध्ये नेमका काय फरक आहे, त्याचा कुठे, काय आणि कशासाठी उपयोग होईल याबद्दल जाणून घेऊया. आभा कार्ड म्हणजेच आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट. प्रत्येक व्यक्तीची आरोग्यविषयक माहिती या कार्डमध्ये समाविष्ट केली जाते. CT scan, रक्तगट, रक्त तपासणी अहवाल यामध्ये असतो. सोनोग्राफीसह संबंधित व्यक्तीच्या आरोग्य तपासणीविषयक सर्व माहिती आभा कार्डमध्ये अपलोड केली जाते. कोणत्याही रुग्णालयात उपचार घेतले तरी त्याची माहिती आभा कार्डमध्ये अपलोड करायची असते. संबंधित रुग्णानं आभा कार्ड दाखवल्यानंतर उपचार करणाऱ्या डॉक्टर अथवा दवाखान्यानं त्या रुग्णावर केलेल्या उपचाराची माहिती अपलोड करणं आवश्यक असतं. आभा कार्डमुळे रुग्णाची आरोग्यविषयक हिस्ट्री मिळण्यास मदत होईल. आभा कार्ड आहे म्हणजे मोफत उपचार मिळतील असा समज असू नये. आता पाहूया आयुष्यमान गोल्डन कार्डविषयी माहिती. हे कार्ड असणाऱ्यांना शासकीय आणि खाजगी दवाखान्यात 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत मिळतात. सध्या तरी केसरी, अंत्योदय आणि दारिद्र्य रेषेखालील पिवळं रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबांना याचा लाभ मिळतोय. आयुष्यमान गोल्डन कार्ड असणाऱ्या कुटुंबाला सुमारे 1293 आजारांवर उपचार मिळू शकतात. आपले सरकार केंद्र, रुग्णालयातील आरोग्य मित्र, आशा वर्कर्स आणि लाभार्थी स्वतः ऑनलाईन पद्धतीनं हे कार्ड काढू शकतात. हे कार्ड काढण्यासाठी रेशन कार्ड, आधार कार्ड घेऊन स्वतः लाभार्थी उपस्थित असणं आवश्यक आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंगीकृत असलेल्या रुग्णालयात या योजनेचा लाभ घेता येईल.
अजूनही आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू झालेली नाही. त्यामुळं अनेक हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार मिळत नाहीत हे वास्तव आहे. तर शासकीय पातळीवरही या योजनेबद्दल अनास्था आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड असणाऱ्यांना सुद्धा आयुष्यमान गोल्डन कार्ड अंतर्गत 5 लाखापर्यंत मोफत वैद्यकीय उपचार मिळतील अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, पण त्याचा GR म्हणजे शासन निर्णय अजूनही निघालेला नाही. परिणामी पांढरं रेशन कार्ड असणारी कुटुंब आयुष्यमान गोल्डन कार्डच्या वैद्यकीय सवलतींपासून वंचित आहेत. अनेक हॉस्पिटलमध्ये महात्मा jotiba फुले आरोग्य योजनेतून 1.5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार होतात, पण सरकारकडून हॉस्पिटलला योजनेच्या परताव्याचे पैसे मिळत नसल्यानं अनेक हॉस्पिटल नाराज आहेत. एकूणच सरकारकडून किंवा राजकीय नेत्यांकडून घोषणा होतात, पण त्याची बिनचूक अंमलबजावणी होते का हे मात्र बघितलं जात नाही.